आदरणीय रेडकर सरांसाठी जोरदार टाळ्या होत्या. रेडकर सर आगे बढ़ो, हम तुम्हारे. रेडकर सर आगे बढ़ो.
काका दुधात दाखव म्हणजे अर्धा आम्हाला.
धन्यवाद आदरणीय रेडकर सर. माझे मित्र तोडकरी कांबळे सर, मोरे मॅडम, त्याचप्रमाणे मुख्याध्यापक मगदुम सर, सर्व उपस्थित मान्यवर मंडळी, विद्यार्थी बंधू भगिनींनो, जवळजवळ तीन तास झाले परंतु तुम्हाला कंटाळा आला नाही.
अरे भरपूर बोलणार का हा? सावली होता वर्गात.
आता अभ्यासात अभ्यासात तर तुम्ही असणार, एक मिनिट सुद्धा मोलाचा आहे. मी एकच सांगतो, मी खूप बोलू शकेन, मी आमच्या मित्राबरोबर येईन, तुम्हाला भेटायला बोलायला येईन, दोन तास तुम्ही वेळ माझ्यासाठी काढा, पण आज नाही बोलणार. आज मी थोडं बोलतो, कारण तुम्ही आज तुमची आज सरांनी आपलं संपूर्ण रक्त अर्पून तुमच्यासमोर अनमोल विचार. सर एकच आम्ही तुम्हाला सांगतो, या खेड तालुक्याच्या वतीने सांगतो, मी माझ्या तोडकरी मित्राच्या वतीने सांगतो, हे माझे संपूर्ण या ही कमिटी संस्था आहे यांच्या वतीने सांगतो, या विद्यार्थ्यांच्या वतीने सांगतो, आमच्या नाडीत रक्ताचा थेंब असेपर्यंत तुमचे हे अनमोल विचार आम्ही कदापि विसरू शकणार नाही.
हॅलो, वेळ झाला, एक तास झाला.
विसरणार की नाही? त्याचप्रमाणे भाषण करण्याची मला आवड नाहीये, परंतु एकंदर सरांची स्फूर्ती या कोकणामध्ये निश्चित एकशे एक टक्के, या कोकणामध्ये नव्हे, या ज्ञानदीप विद्या मंदिर मंदिरमध्ये आज इथे काहीतरी पाचशे विद्यार्थी असतील. सर तुम्हाला आम्ही सांगतो, आमच्या सगळ्याच्या सगळ्या विद्यार्थी तुमच्या इच्छेप्रमाणे तुमची इच्छाशक्ती, तुमच्या अपेक्षा पूर्ण करतील, हा खेड तालुक्याच्या वतीने तुम्हाला मी शब्द देतो. मित्रांनो, आता तुम्ही कंटाळ कंटाळलेला नाही, मी कंटाळ बोलणारच नाही, अजिबात बोलणार नाही, पण मी एक इच्छा व्यक्त करतो. हे आमचे मित्र इथं आलेले आहेत, काय त्यांचं नाव देवरुखकर का? अरे मित्रा, स्वागत आहे तुझं, अभिनंदन तुझं या खेड खेड नगरीत. आणि तुझ्यासारख्या मित्राच्या मागे हा चंद्रकांत मोरे हे तोडकरी बंधू खंबीररित्या उभे असू, एवढं मी सांगतो. दुसरी गोष्ट, आता मला इथे जास्त बोलायचं नाही. सर्वांनी अनमोल सरांनी अनमोल विचार तुमच्या समोर ठेवलेले आहेत. फक्त आता एकच अपेक्षा व्यक्त करतो, फक्त दोन दोन मिनिटं, दोन दोन मिनिटं विद्यार्थ्यांनी इथे येऊन मग पाच या, दोन या, दहा या, सर्व या, दोन दोन मिनिटं येऊन इथं विचार व्यक्त करा. ही तुम्हाला संपूर्ण सर्वांना विनंती करतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.